Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे अमृताला मा रंगे हात पकडती, तर अमृता सगळा आळ हा तिच्या आईवर ढकलते. ती सरळ सरळ माला खोटं बोलते की हे जे सगळं केलं आहे ते दुसरं कोणीही नसून आईनी केलं आहे. आई ह्या सगळ्या गोष्टीसाठी जबाबदार आहे. खरं तर मला आईला वाचवायचं होतं, पण काय करू शकत नाही मी. आता सगळ्या गोष्टी ह्या तुझ्यासमोर आल्याच आहेत, म्हणून मी आता सगळं जे आहे ते खरं खरं बोलून टाकते. आईच्या मनामध्ये खूपच जास्त विष आहे तुझ्याबद्दल, म्हणूनच आईनी ह्या सगळ्या गोष्टी हद्दपार केल्या. आईना खरं तर यशला मारायचा प्रयत्न केला, त्याचबरोबर तिने बाबांना पण मारायचा प्रयत्न केला. हे सगळं बोलत अमृता सगळ्या गोष्टी ह्या तिच्या आईवर ढकलून देते, कारण अमृताकडे आता दुसरा कुठला ऑप्शन हा राहिलेला नसतो. म्हणूनच अमृता जे काही म्हणते ते सगळं तिच्या आईला ती कन्व्हिन्स करते, पण तिच्या आईला ती म्हणते की हे सगळं तूच केलं आहेस ना आई, असं तिच्याकडे मोठे डोळे करून ती तिला म्हणते. खरं तर तिची आई हे सगळं एक्सेप्ट करायला रेडी नसते आणि त्यासोबतच अजिबातच एक्सेप्ट करतच नाही. पण तिच्या आईकडे आता दुसरा कुठला ऑप्शनसुद्धा नसतो, कारण की आता तिला सगळ्या गोष्टी ह्या अमृतासाठी ॲक्सेप्ट करायलाच हव्या होत्या. इकडे अमृता ही तिच्या आईला रडत रडत सांगत असते की आई, का केलंस तू हे सगळं, आणि जर हे केलंस तर आता हे सगळं तुला ॲक्सेप्ट करावंच लागेल. पटकीने ती तिच्या गळ्यात पडते आणि तिला म्हणते की आई, हे सगळं जे तू केलंस हे तुला प्लीज ॲक्सेप्ट कर आई हे सगळं, कारण की आता आपल्याकडे दुसरा कुठलाच हा मार्ग राहिलेला नाही आहे. तुला काहीही करून जेलमध्ये जावंच लागेल. आपल्या ताईचा बदला घ्यायचा असेल तर तुला ह्या सगळ्या गोष्टींना फेस करावंच लागेल. हे सगळं अमृता ही तिच्या आईला कानात सांगते. त्यासोबतच तिची आई ह्या सगळ्या गोष्टींसाठी मान्यता देते आणि त्यासोबतच ती पण ॲक्सेप्ट करते अमृतासोबत की ह्या सगळ्या गोष्टी ह्या मीच केल्या. तर कावेरी म्हणते की मा, ही खोटं बोलतीये, ही अजिबातच तिच्या आईने काहीच केलेलं नाही आहे. सरळ सरळ ही जो सगळा आळ जो आहे तो ती तिच्या आईवर ढकलतीये. खरं तर सगळ्या गोष्टींच्या मागे दुसरं कोणीही नसून फक्त आणि फक्त अमृता आहे. हे सगळं कावेरी ही माला सांगायचा प्रयत्न करते, पण जी अमृता आहे तिने आता चांगलाच खेळ असा खेळलेला असतो. म्हणूनच आता जी कावेरी आहे तिला आता खूपच जास्त राग येतो, कारण तिची आई पण सगळ्या गोष्टी या सगळ्यांसमोर ॲक्सेप्ट करते. त्यासोबतच अमृता ही तिला म्हणते की आई, तू काळजी करू नकोस, लवकरात लवकर तू सुटशील म्हणून. त्याचबरोबर तिकडे असलेला जो यश आहे तो तर सगळ्या गोष्टी या पाहतच असतो. इतक्यातच तिकडे त्या गोडाऊनमध्ये मोहित जिजू येतात. मोहित जिजू खरं तर मोहित जिजूला पाहून तर सगळेजण शॉक होतातच, पण लगेचच अमृता ही मोहित जिजूंना पटकीने सांगते की मोहित जिजू, बरं झालं तुम्ही इथपर्यंत आलात, कारण की आता तुम्हाला मी बोलवणारच होते. खरं तर घेऊन जा तुम्ही आईला, कारण आईने हा खूप मोठा असा गुन्हा केलेला आहे. आईने प्रत्येक गोष्ट ही तिच्या मर्जीने आणि तिच्याप्रमाणे केलेली आहे. तुम्ही आईला एक जेलमध्ये टाका आणि त्यासोबतच तिला घेऊन जा इथून, कारण की मला असं वाटतंय की आई, तुला तुझ्या कर्माची जी शिक्षा आहे ती मिळायलाच हवी आणि खोटेपणा आता ह्यापुढे अजिबातच चालणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी मात्र अमृता ही पोलिसांसमोर खरं खरं सांगते. सगळेजण घरातले पण यश आणि जे कावेरी आहे ते तर अमृताला पाहतच राहतात. तिला असं वाटतं की ही इतकी हद्दपार कशी काय करू शकते. तर इकडे जी मा आहे ती एकदमच शॉक झालेली असते. तर जी अमृता आहे ती तिला समजवायचा प्रयत्न करते की हे बघ मा, अजिबातच तू कुठला पण गोष्टीचा वेगळा विचार करू नकोस. आईनी हे फक्त आणि फक्त तिच्या मुलीच्या प्रेमासाठी केलं असं म्हणून ते लोक सगळेजण घरी यायला निघतात. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती पुन्हा एकदा घरी आलेली असते. तर वाटेमध्येच अचानकच कावेरी आणि यशला जी यमुना आहे ती थांबवते आणि त्यासोबतच तिकडे आलेली जी अमृता आहे तिला पण थांबवते यमुनाने म्हणते की काय झालं म्हणून हिचं नेमकं हिला असं काय झालंय. तर लगेचच यश जो आहे तो तिच्याकडे पाहतच असतो की ती किती नाटकं करतीये आणि अजून किती नाटकं करणार आहे. त्यासोबतच जी पौर्णिमा आहे ती पण माला विचारू लागते की वहिनी, नेमकं झालं काय अमृताला? तर लगेचच मा ही म्हणते की अमृताला काय नाही झालंय, खरं तर ज्या सगळ्या गोष्टी झाल्यात त्या हिच्या आईला झाल्यात. त्यासोबतच मला हिची खूप काळजी वाटतीये की नेमकं हिने काय केलंय ते. त्यासोबतच इकडे जी यमुना आहे ती म्हणते की मा, नेमकं काय झालंय तरी काय हे तरी सांग. तर जी अमृता आहे ती तर कावेरीकडे पाहत असते, कारण कावेरी म्हणते की मा, जी अमृताची आई आहे ती तर गेली ना जेलमध्ये, पण अमृता ह्या त्यांच्याच मुलगी आहेत. खरं तर त्यांना या घरामध्ये आपण सून म्हणून घेऊन येणार होतो, पण यशचं तर लग्न झालंय, मग या अमृताला या घरामध्ये राहण्याचा हक्क तरी काय? त्यासोबतच तिचं लग्न होणार होतं म्हणून त्या राहत होत्या, ह्या गोष्टीची मला अजिबातच काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण आता ते लग्न होऊन कसं काय राहतील मला हे कळत नाही आहे. खरं तर आता यशचं लग्न झालं आहे माझ्यासोबत, मग ह्या मुलीला या घरामध्ये राहायचा अजिबातच हक्क नाही आहे. तर मा ह्या कावेरीच्या सगळ्या गोष्टींना पाहत उत्तर द्यायचा प्रयत्नच करत असते. इतक्यातच जी अमृता आहे ती बघत असते की मा काय बोलते का ह्याच्यावरती. तर कावेरी म्हणते की मला असं वाटतं की अमृतानी आता ह्या घरातून बाहेर निघून जावं, कारण आता तिचा या घरामध्ये राहायचा अजिबातच कुठलाच हक्क नाही आहे आणि त्यासोबतच काही पॉईंटसुद्धा नाही आहे. तर जी कावेरी आहे ती मला सांगत असते की मला असं वाटतं की मा तुम्हीच स्वतःहून ह्या अमृताला घराच्या बाहेर काढावं, कारण की आता ती ह्या घरात राहिली तर तिला यशला आणि मला पाहून खूपच जास्त आणि आणखीच त्रास होत राहील, म्हणून त्यापेक्षा तिने या घरात नच राहिलेलं कधीही चांगलं. त्यासोबतच लगेचच जी अमृता आहे ती कावेरीला उत्तर देते की कावेरी वहिनी, तुम्ही जे काय बोलताय ते खरं खरं तर योग्य आहे, पण त्या बाबतीत एक गोष्ट मात्र खरी आहे की माझी आई ही गुन्हेगार आहे, पण आता मला ह्या घरामध्ये एक पाऊल ठेवू द्या, ते पण फक्त आणि फक्त माझी बॅग घेण्यासाठी. मी माझी बॅग घेते आणि लगेचच इथून निघून जाते, असं म्हणून अमृता ही कावेरीला बोलत असते सगळ्यांसमोर. खरं तर तिचे हे सगळे नाटकं असतात, तिला हे जे सगळे नाटकं करायला खूप आवडतात, म्हणूनच ती माला पण बोलते की मला या घरात येऊ दे एक क्षण, मी माझी बॅग घेते आणि ताबडतोब या घराच्या बाहेर निघून जाते. अमृताला कावेरीचा खूप राग येतो, कारण आता अमृताला कावेरीमुळेच हे घर आता सोडावं लागतं. पण आता असं असतं की कावेरीच्या मनामध्ये तर काहीच नसतं, पण अमृताच्या मनामध्ये आता नवीन जो प्लॅन आहे तो शिजत असतो. अमृता आता विचार करत असते की मी आता काय करू शकते जेणेकरून की ही कावेरी माझं काहीच बिघडू शकत नाही. इकडे दुसरीकडे यश आणि कावेरी दोघेही दिवाळीच्या तयारीमध्ये असतात आणि इकडे यश हा वरती उभा राहून कंदील लावत असतो, तोरण लावत असतो. तर सोबतच इकडे अचानकच त्यांच्या दारासमोर दोन माणसं येतात. ते दोन माणसं त्याला गाईड करत असतात की राईटला जा, लेफ्टला जा आणि बरोबर लावलाय कंदील, असं म्हणूनच तो त्याला thank you असं म्हणतो. इतक्यातच यश हा त्याला विचारतो की पण तुम्ही नेमके दोघं पण आहात तरी कोण? तर तो सांगतो की आमच्या इकडे आम्हाला सगळं माहिती आहे. खरं तर आमच्या प्रेमाची गोष्ट ही आगळी वेगळीच आहे. त्यासोबतच ती कोण असतात हे तर त्या दोघांनाही माहिती नसतं, पण ते दोघेही त्या दोघांना नावाने हाक मारत असतात. आणि त्यासोबतच यश आणि कावेरी दोघेही शॉक होतात आणि म्हणतात की तुम्ही दोघं पण कोण आहात? तुम्हा दोघांना आमच्या दोघांची नावे माहिती आहे, आमचं लग्न झालं आहे हे माहिती आहे, त्यासोबतच आमचं आत्ताच नुकतंच लग्न झालं आहे हे सुद्धा माहिती आहे. तर लगेचच इकडे जी कावेरी असते ती तर त्या माणसांच्या बोलण्यावरती लगेचच हसायला चालू होते, कारण की ते दोघं खूपच छान असे जोक मारत असतात. इतक्यातच तिकडे असलेली जी कावेरी आहे ती तर त्या भाऊ कदमच्या बोलण्यावरती इतकं हसते, तिला असं वाटतं की ते खूप छान हसवतात. पण तिच्या मनामध्ये एक हुरहुर असते की यश माझ्या मनातलं तर इतक्या लवकर कधीच कोण ओळखत नाही, तुम्हीसुद्धा नाही, पण हे ओळखतायत हे माझ्यासाठी खूपच मोठी गोष्ट आहे. तर इकडे जे भाऊ कदम आहे ते त्यांना म्हणतात की मला सगळं कळतं, खरं तर मी सगळ्याच गोष्टींना समजून घेऊ शकतो आणि त्यासोबतच जाणून घेऊ शकतो. इथे यश हा एकदमच शॉक होतो, पण नेमके तुम्ही दोघं आहात तरी कोण ह्या गोष्टीचं आम्हा दोघांनाही काहीच गणित लागत नाही आहे. त्यासोबतच तो असलेला जिकडे माणूस ते दोघेही येतात आणि म्हणतात की आम्ही तुम्हा दोघांना खूपच भारी असा सल्ला द्यायला आलो आहे. तर इकडे जो भाऊ कदम आहे तो तर त्या दोघांनाही सल्ला देतो की हे बघा, तुमचं नातं जर तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्हाला एकमेकांची नेहमी साथ द्यावी लागेल. त्यासोबतच यश हा तर म्हणतो ते तर आम्ही नेहमी देतो, कुठल्याही परिस्थितीत आम्ही एकमेकांना साथ देतो, कारण आमचं एकमेकांवरती मनापासून प्रेम आहे, असं सगळं तो बोलत असतो. इथे असलेला जो यश आहे तो खूपच जास्त हसतो आणि त्यासोबतच कावेरी पण त्याला बघून हसतच असते. इथे जी कावेरी आहे ती त्यांना बघून बोलते, पण तुम्ही इथे आला मला खूप भारी वाटलं, तुम्ही दोघं पण हसवता आणि त्यासोबतच तुम्ही दोघं पण एक नंबरचे भन्नाट आहात. इथे यश हा पण त्यांना हा खरंच खूप भारी आहात तुम्ही दोघं हे असं म्हणतो. लगेचच त्या जो माणूस आहे तो यशला बोलतो, तुमचं दोघांचं नुकतंच लग्न झालं आहे ना, मला तुला काहीतरी प्रश्न विचारायचा आहे, ये. तर तिथे बसून तो त्याला हळूहळू छोट्या छोट्या गोष्टींचे प्रश्न विचारतो की जर तुझी कावेरी ही तुझ्यावरती प्रेम करते आणि तुझी प्रेयसी आहे, तर तुझी मैत्रीण कोण आहे? तर यश थोडक्यातच असं उत्तर देतो की जर माझी प्रेयसी ही कावेरी आहे तर माझी जी मैत्रीण आहे ती पण कावेरी आहे, कारण की मी दोन्ही गोष्टी ह्या त्यांच्यामध्ये बघतो. मला त्यांच्याविषयी खूपच जास्त आदर आहे आणि प्रेम तर डबलच आहे. त्यासोबतच इकडे तो म्हणतो, पण मेरीचं का नाही माझ्यासोबत असं सगळं काही, असं सगळं तो त्याला म्हणतो. त्यासोबतच लगेचच भाऊ कदम म्हणतो, कारण की यशला कावेरीला बघता क्षणी कावेरीवरती प्रेम झालं होतं. असं म्हणून कावेरी पण त्यांना म्हणते, काय बघता क्षणी? तर लगेचच यश उठतो आणि हा कावेरीच्या बाजूला जातो आणि कावेरीला म्हणतो की हो, बघता क्षणी मला तुम्ही आवडला होता. हे सगळं ऐकून कावेरीला पण खूप छान वाटतं. इतक्यातच तिकडे असलेले जे भाऊ कदम आहेत ते यश आणि कावेरीला त्यांच्याकडे असलेलं त्यांच्या चित्रपटात मध्ये मेन वापरलेलं जे गोल्डन तिकीट आहे ते त्यांना देतात. त्यासोबतच ते गोल्डन तिकीट पाहून यश आणि कावेरीला खूप भारी वाटतं, कारण की ते गोल्डन तिकीट जे आहे ते त्यांच्या प्रेमासाठी खरं तर त्यांना दिलेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे जो यश आहे तो गोल्डन तिकीटचे दोन्ही बाजू पाहून शॉक होतो. तर लगेचच तो जो माणूस आहे तो त्याला म्हणतो की अरे असं शॉक नको होऊ, कारण की हे तुम्हाला दिलेलं गुड लक विश आहे आणि त्यासोबतच तुम्ही ह्या माणसाचं ऐका, कारण हा माणूस जे जे काय म्हणतो ते खरं तर खरं होतं. असं म्हणून ते दोघे पण आता तिथून उठतात आणि लगेचच त्यांना हॅप्पी दिवाळी असं विश करतात. सगळेजण एकमेकांना हॅप्पी दिवाळी असं विश करतात आणि त्यासोबतच लगेचच भाऊ कदम त्यांना म्हणतो की तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट येणार आहे, तुमचं नातं असंच टिकून राहणार आहे, पण लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये येणार आहे, ते पण कुठलं आणि कोणतंही रूप घेऊन येईल, एवढं तुम्ही लक्षात ठेवा असं म्हणून तो त्या दोघांनाही सांगत असतो. तरी ते भाऊ कदम जे आहेत ते सगळ्या गोष्टी ह्या त्यांना नीट आणि क्लिअरली सांगतात की नेमकी लक्ष्मी ही घरामध्ये कशी येते आणि कोणत्या रूपाने येते आणि कुठल्याही रूपाने ती येऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी ही तिला समजून सांगते आणि त्यासोबतच त्यांना हॅप्पी दीपावली असा विश करून भाऊ कदम तर तिथून निघून जातात. आणि त्यासोबतच तिकडे असलेला जो चित्रपटाचा हिरो आहे तो पण त्यांना तिथं बोलून त्यांना म्हणतो की ह्यांचं ऐकायचं हा, हे खूप भारी असं सांगतात. आणि असं बोलूनच जो तिकडचा हिरो आहे तो पण तिकडून निघून जातो. इकडे कावेरी आणि जो यश आहे ते एकमेकांशीच बोलतात.
की नेमकं ह्यांनी हे दिलं तरी काय. तर लगेचच कावेरी ही यशला समजावते की ह्यांनी आपल्याला हे दिलेलं जे आहे ते म्हणजे आपल्या प्रेमासाठी हे गोल्डन तिकीट आहे. आपलं प्रेम जे आहे ते नेहमी आणि आयुष्यभर असंच टिकत राहावं म्हणूनच त्यांनी आपल्याला हे दिलं आहे. त्याचबरोबर दुसरीकडे जी यमुना आणि पौर्णिमा आहे ते स्टोअररूमच्या बाजूनी जात असतात. इतक्यातच त्यांना एक आवाज येतो स्टोअररूममधून की कोणीतरी स्टोअररूममध्ये आहे. तर जी अमृता असते ती स्टोअररूममध्ये गेलेली असते आणि ती आता सगळ्यांसमोर नाटक करणार असते की ती सगळ्यांसमोर स्वतःला पेटून घेणार असते. त्यासोबतच इकडे जी पौर्णिमा आहे ती घाबरते. तिला असं वाटतं की नेमकी ही अमृता करते तरी काय म्हणून आणि हिच्या डोक्यामध्ये काय चाललं आहे. ती यमुनाला म्हणते की अगं ही आपल्या स्टोअररूममध्ये जीव वगैरे तर देत नाही आहे ना, तर तू प्लीज बघ, असं म्हणून ती यमुनाला बघायला लावते. तर यमुना पण हाका मारते तर ती अजिबातच बाहेर येत नाही आणि पौर्णिमा पण आवाज मारते तरीसुद्धा ती अजिबातच बाहेर येत नाही. इकडे जी अमृता आहे ती स्वतःच्या अंगावरती रॉकेल ओतून घेते आणि ती बाहेर पण दाखवते की नेमकं तिने अंगावरती रॉकेल ओतून घेतलं आहे. त्यासोबतच तिचं हे जे नाटक असतं ते खरं तर तिला पूर्ण घरच्यांसमोर दाखवायचं असतं, पण घरचे हे कोणच नसतात म्हणूनच आता तिला मा यायची वाट बघत असते. मा आल्यावरती ती खरं तर काडी पेटवणार असते, तोपर्यंतच ती पूर्ण खोलीमध्ये रॉकेल रॉकेल करून टाकते आणि तिचा हा जो प्लॅन आहे तो आता तिला काहीही करून सक्सेसफुल करायचा असतो, कारण आता तिच्याकडे काहीही केल्यास हा जो एक शेवटचा प्लॅन आहे तोच राहतो. इकडे दुसरीकडे खोलीमध्ये यश कावेरी एकमेकांशी बोलत असतात. तर यश म्हणतो की बरं झालं ना की जी अमृता आहे ती आता आपलं घर सोडून जायचं बोलती आहे. तर लगेचच तिकडे असलेली जी कावेरी आहे, पण मला असं नाही वाटत, मला असं वाटतंय की जी मुलगी इतक्या सहजासहजी तिच्यावरती आलेले जे सगळे काही आरोप आहे ते तिच्या आई स्वतःच्या सख्ख्या आईवरती ढकलून देईल, तर ती मुलगी इतक्या सहजासहजी या घरातून जाण्याचा विचारसुद्धा करणार नाही. मला असं वाटतंय की नेमकं त्या अमृताच्या डोक्यामध्ये काहीतरी चाललं आहे आणि ती इतक्या लवकर हे घर सोडून जाणार नाही. ती नक्कीच काही ना काहीतरी असं करेलच जेणेकरून तिला या घरामध्ये राहायची अजून एक संधी मिळेल. त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.